बोलणं टाळलंय. माझ्यामुळे जर एखाद्याचं मन दुखवत असेल तर कशाला बोलायचं जास्त ना. मध्यंतरीच्या कालखंडात मग बकासूर विरोधात माझी भूमिका असेल किंवा मोहिल शेठच्या विरोधात माझी भूमिका असेल किंवा अन्य कोणत्याही विषयी माझी भूमिका असेल, याच्यामुळे काय झालं, आपसापसात मतभेद झाले. म्हणजे माझं मोहिलचं वाद झाले, आता मी आणि मोहिल बोलत पण नाही एकमेकांचा. मी म्हणजे इथपर्यंत म्हणजे आमची एवढी चांगली मैत्री होती, या कुठं ना कुठं माझ्या काही गोष्टी चुकल्या असतील, त्याच्या काही गोष्टी चुकल्या असतील, पण त्याच्यातून काय झालं की आमच्यात आता जे वैचारिक मतभेद होते त्याचं रूपांतर आमचं आता आम्ही एकमेकांशी बोलत पण नाही. म्हणजे काय की कुठून तरी असं वाटायला लागलं की यार आपण एवढा मोहिलसारखा एक चांगला मित्र या भांडणांमुळे गमावला, त्याच्यामुळे अलीकडच्या कालखंडात असं ठरवलंय की नाही बाबा कोणाशीच वादविवाद करायचे नाही. आणि कुठं कॉन्ट्रोवर्शन बोलण्यामुळं काय होण्यामुळं जर वैचारिक वादाचं रूपांतर खूप मोठ्या याच्यात व्हायला लागलं तर ते खूप वाईट आहे. मला अपेक्षा होती की ते तो सर्जाला पाहिला किंवा किमान एक फोन तरी करेल, पण तो नाही आला. चल ठीक आहे, नाही आला, वाईट वाटलं, मनाला खूप जड वाटलं, कारण मी दोन दिवस त्याच्याच फोनची वाट बघत होते, यार मोहिल एकतर फोन करेल, शेवटी माझा आणि त्याचा वाद आहे, पण बैलांचं काय, पण नाही फोन आला. मग यावरूनच मला कळलं की बाबा आज आपल्या बोलण्यामुळेच तो जास्त दुखावला आणि ते दुखणं एका भांडणात झालं आणि वाद झाले, त्याच्यामुळं तोही माझ्यावर बोलत नाही आणि मीही त्याच्यावर बोलत. ती खरेदी करायच्या विचारात आहे. मी आणि माझे एक मित्र सहकारीत खरेदी करायच्या विचारात आहे. खूप मोठी गर्दी असणार आहे ती आणि ती कळेल जर झाली तर ठीक, तर ती एकवीस तारखेला पेडगाव मैदानात तुम्हाला पळताना दिसेल. बकासूर आणि लखन एकवीस तारखेला पेडगावला पळणार आहे बघा. ती पण गाडी आता तुम्हाला पाहायला मिळेल लोकांना, न एक ऐतिहासिक गाडी म्हटलं तर चालेल. बकासूर आणि लखन गाडी कशी पळते आपण पाहूया एकवीसला पेडगाव मैदानाला. नक्कीच चांगल्या पद्धतीने पळेल, कारण आता ज्या पद्धतीने लखन पळतोय तुफान स्पीडमध्ये पळतोय आणि बकासूरच्या पळाबद्दल मी बोलणे योग्य नाही, कारण सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की बकासूरचा पळ काय आहे, देव आहे तो, आणि त्याच्याविषयी त्याच्या पळावरती आपली कधी शंका नाही.
महाराष्ट्राला माहित आहे.
आणि कोणत्या महाराष्ट्रातील व्यक्तीला ज्याला शंका येत असेल त्याला बैलगाडी क्षेत्रातलं ब पण कळत नसेल, कारण तेवढा वेग.